नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव आणि हा जो बदल होणार आहे तर या बदलामध्ये अखेर आम्हाला कांदा हा वाढताना दिसणार आहे की मग कांदा घटताना दिसणार आहे. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास विनंती. जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपणास आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करून घ्या. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारता झालाय की अशी कोणती तारीख की ज्या तारखेनंतर कांद्याच्या बाजारभावात होणारे प्रचंड बदल आणि हा जो प्रचंड बदल होणार आहे तर या बदलामागचं कारण काय हे तर समजून सांगा सर, पण या बदलामध्ये कांदा हा वाढणार की मग घटणार हे सुद्धा समजून सांगा. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक उत्तरे की कोणत्या तारखेनंतर कांद्यात प्रचंड बदल होणार आणि हा बदल तेजीचा असणार की मग मंदीचा, सगळं समजावून सांगतो.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या जी कांद्याची दर पातळी दिसत आहे, ही कांद्याची दर पातळी सध्या आपल्या सर्वांना 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या सध्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 8-10 दिवसापासून आपण जर बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा सातत्यानं आपल्याला स्थिर दिसत आहे. जर इथून पुढचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, एक तारीख आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ही तारीख आहे 20 जानेवारी. होय मित्रांनो, 20 जानेवारी या तारखेनंतर असं मानलं जात आहे की बांगलादेश हा भारतातून कांद्याची खरेदी जवळपास झिरो करणार आहे. कारण 20 जानेवारीनंतर बांगलादेशचा स्वतःचा कांदा त्या ठिकाणी येणार आहे, त्यामुळे 20 जानेवारीनंतर बांगलादेश काय भारतातून कांदा खरेदी करणार नाही. आणि दुसरीकडे भारतात सुद्धा 20 जानेवारीनंतर जो नवीन कांदा आहे तो सुद्धा विपुल प्रमाणात येणार आहे. याच्यामुळे काय होणार आहे की कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यामध्ये जो गॅप निर्माण व्हायला हवा की ज्यामुळे तेजी येऊ शकते, तो गॅप निर्माण होणार नाही. आणि याच्यामुळे 20 जानेवारीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा थोडा घटण्याची शक्यता आहे. या घटीमध्ये जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो आपल्याला 200 ते 300 रुपये प्रति क्विंटल मागं या ठिकाणी घटताना दिसू शकतो. पण घाबरू नका, रब्बी हंगामातील कांदा उत्पादन यंदा कमी आहे, त्यामुळं आपल्याला एप्रिल महिन्यानंतर पुन्हा कांदा बाजारभावात चांगली उसळी या ठिकाणी येताना दिसणार आहे. पण एवढं सध्या खरं की बाबा 20 जानेवारीनंतर कांद्याचा बाजारभाव घटण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं आपल्यापाशी उन्हाळी जुना कांदा असेल तर सगळा विकून टाका 20 जानेवारीच्या अगोदर, आणि जर नवीन कांदा असेल तर तो साठवण्याच्या लेवलचा असेल तर साठवू शकतात, पण नसेल तर मग टप्प्याटप्प्यानं आपण विकला तर हरकत नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्याला आवडली, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी आपण व्हिडिओला नक्की शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहतो सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओत आपला मित्र मनापासून व्यक्त करतो. सर्वांचे आभार.